हे थोडंसं ओला करून घेते कपडा. आता फ्रेंड्स हे दोन पिशव्या इकडे उचलून मी जरा इथे ठेवते, जरा काम करेपर्यंत. आणि मी विचार करते की पप्पांना उपासनेचं सारखं लागतं सामान. ह्याच्यात काय आहे? हा, काल मम्मीने घेतलेला स्प्रे, तो पण इथे काढून ठेवूयात. हा टेबलावरती ह्या उपासनेचं ठेवायचं आणि इथे ठेवायचं, because पप्पांना तिथून काढताना पण इथून थोडं अडचण होतं, पाठ खाली ठेवले तर. तर ते छानपैकी मी इथे सेट करणार आहे, जेणेकरून मस्त त्यांना मिळेल. आणि हा टेबल आपण तिकडे ठेवूया, बेस्ट आहे. Because mummy तर काय आता जास्त हे यूज नाही करत. पहिलं मम्मीला कामासाठी हे यूज युजफुल व्हायचं, आता ती जवळच्या जवळ इथे काही जास्त तिला काम नसतं घरी, तर मग हे इथे ठेवायचं असं प्लॅनिंग चाललंय. तर फ्रेंड्स बघा इथे किती आता मोकळी जागा झाली आणि हा टेबल इथे सेट पण झाला. आणि उपासनेचं सर्व हे बघा, सद्गुरुचरित्र आहे, दासबोध आहे. हे खरं असं ह्याच-, ह्याच्यावरती असं काहीच असं डा-, बोलतात ना कपडा वगैरे ठेवायचा नसतो, because आपण हे रोज वाचतो. म्हणजे असं ऐकलंय मी जेव्हा श्रवणाला जायचे तेव्हा. तर पण मी काय ठेवते माहिती आहे, because ह्याच्यावरती धूळ बसते म्हणून. ही गोष्ट अशी आहे, ही, अ, गुपित नसते ठेवायची, आता आपल्या वापरात पाहिजे नेहमी. तर तरी पण ह्याच्यावरती मी ठेवणार आहे because धूळ बसते. आणि पप्पांची उपासना रोज असते सकाळ संध्याकाळची. तरी आता माझी एवढी नसली तरी मी मनातल्या मनात नामस्मरण चालू असतं, पण पप्पांची उपासना नीट होते, तर हे सगळं त्यांच्यासाठी मी व्यवस्थित लावून ठेवते नेहमी. हे कपडे पण आठवड्यातून दोनदा धुवायचे असतात, because धूळ बसलेली असते. हे जेवढं स्वच्छ ठेवू तेवढं चांगलं आहे आपल्यासाठी.
हे बघा फ्रेंड्स, मी आता माझा जुना जो एक फोटो होता, म्हणजे घराचं सगळं सामान शिफ्ट करत होते गावी, घर न्यू आता आपण बांधतोय तेव्हा, तर तेव्हा हा फोटो मम्मीने मला घरून तिकडून आणून इथे ठेवण्यासाठी दिला. आणि जस्ट मला असं म्हणजे क्लिक झालं की हा फोटो दोन हजार एकोणीसचा आणि मी इंस्टाग्रामला पण पोस्ट केलाय. तर बघा तुम्हाला आत्ताची मी आणि आधीची मी थोडं काय फरक वाटतोय का? आणि तुमच्याकडे पण असे तुमच्या आधीचे मेमरीज वगैरे काय असतील तर तुमचा काय एक्सपिरियन्स असेल मला कमेंटमध्ये शेअर करा. मला खूप भारी वाटलं की because हा फोटो माझा जसा तिथे लावलेला होता ना अगदी तसंच होता, फक्त थोडं इकडून आतमध्ये थोडं ना असं असं म्हणजे थोडं हे झालेलं पुठ्ठा, तो तो मी धुतला आणि फोटो सुकवला आणि परत काच वगैरे सगळं हे सगळं ओपन करून परत त्याच्यामध्ये फोटो टाकलाय. आणि बघा तो जो मागे पुठ्ठा असतो तो गायब केलाय मी. इथे फ्रेंड्स सगळं राईस चालू आहे, ते सगळं आवरून ठेवले, भाजी भांडी पण आत्ताच जस्ट घातलं. आणि हे बाथरूममध्ये वास येण्यासाठी ठेवलंय because smell याचा खूप छान येतो. जस्ट आपण इकडे लावूयात. हे बघा आता हे मी संपलंय, हे काढून टाकते आणि हे वाला लावते. हा स्टीमर मी आत्ता मागे तुम्हाला दाखवलं असेल की नाही I don't know, हा दाखवलं होतं एका व्लॉगमध्ये. हा नवीनच आता घेतला मी, मस्त आहे, न्यू ट्रेंडिंगमध्ये आहेच आणि ह्याच्यातून वाफ पण छान येते. म्हणजे आधी जे गोल स्टीमर मिळायचे ना ते एका जागी म्हणजे एका जागीच आपण स्टेबल त्याला ठेवू शकतो. हे कसं आपल्याला ॲडजस्ट करून आपण ह्याची स्टीम घेऊ शकतो फेसवरती. तर हा मस्त आहे आणि मला फोर हंड्रेडला मिळाला. आता मी इथे कनेक्शन इथे लावलं आहे, चालू आधी नाही करत, आधी मी थोडा फेसचा स्किन केअर चांगला करून घेते. मी ही क्रीम अप्लाय केली निव्याची because आता माझ्याकडे कुठला फेशियलचं किट वगैरे नाही आहे, तर नॉर्मल स्टीम डायरेक्ट नाही ना घेऊ शकत फेसवरती, म्हणून मी ही क्रीम अप्लाय केली फेसवरती माझ्या. इथे दिसत असेल तुम्हाला. आता मी स्टीम हे चालू करते. ओके, चालू केले. आता हे पण चालू झालं, ॲटोमॅटिक चालू झालं.
हे बघा, कालच्या ब्लॉग मध्ये बोलली ना आजीसाठी पुरणपोळी आणणार, तर मम्मी घेऊन आले मस्त पुरणपोळी. आत्ता मला भूक नाही, मी फक्त खाणार आहे पुरणपोळी. आता फ्रेंड्स सगळा ओटा क्लिअर केला एकदम धुवून चकाचक. हे बघा, इकडे बाहेर भांडे ठेवलेत. आत्ता गाईज हा व्लॉग मी इथेच एंड करते, because दिवस पूर्ण आपला संपला आता, म्हणजे जे रेग्युलर रुटीन असतं ते. तर गाईज तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओज आलेले नोटिफिकेशन लगेच मिळतील. चलो बाय बाय.